Ratnagiri शहरातील अनेक रस्त्यांची पावसात दुरवस्था झाली असून खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. शहराचं मध्यवर्ती ठिकाण असलेल्या जयस्तंभ सर्कल परिसरात खड्ड्यांनी डोकं वर काढलंय. त्यामुळे या भागातून वाहनधारकांना आपली वाहनं आदळत, आपटत आणि कसरत करत न्यावी लागत असल्याचं दृश्य वारंवार दिसतंय. या भागातील खड्डे पाण्याने भरल्यानंतर वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं तळ्यात की मळ्यात करत वाहनधारकांची तारांबळ उडतेय. त्यामुळे जो रस्त्याचा चांगला भाग दिसेल तिथून वाहन हाकण्याचा प्रकार घडतोय. मात्र ही कसरत करताना अनेकदा अपघातही घडतायत. विशेष म्हणजे हा भाग मध्यवर्ती असल्यानं इथूनच लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी चारचाकी वाहनातून का होईना पण प्रवास करत असतात. पण त्यांच्या दृष्टीलाही रस्त्याची ही अवस्था दिसत नसल्याची खंत सामान्य नागरिकातून आणि वाहनचालकातून व्यक्त केली जाते.